मिरजेत आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी डायमंड स्पोर्ट्स असोसिएशन मिरज यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे पैगंबर जयंतीनिमित्त सरबत वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे PI Sandeep Shinde साहेब, हाफिज व कारी हाजी मोहम्मद सईखान, सय्यद लायक हुसैन कादरी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, महादेवांना कुरणे, नगरसेवक अतहर नायकवडी, डॉक्टर रियाज मुजावर, माजी उपमहापौर आनंद देवमाने, नगरसेवक शिवाजीदादा दुर्वे, नगरसेवक संदीप आवटी, नगरसेवक गणेश माळी, नगरसेवक संजय मेंढे, नगरसेविका नरगिस सय्यद, नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक साजिद पठाण, युवा नेते आकाश राजू कांबळे, अशोक कांबळे, श्वेत विवेक कांबळे, हरुण खतीब, युवा नेते अल्ताफ रोहिले, वाजिद खतीब, महेंद्र गाडे, विलास देसाई आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष हाजी शब्बीर शेख, मेहबूब शेख पीटर, इम्तियाज मुल्ला, मुन्नाभाई नायकवडी, राजू विवेक कांबळे, अतिश अग्रवाल, रफिक खतीब, रमेश माने, आबेद शेख, मलिक नायकवडी, अली शेख, शशी साबळे, गौस शेख, दिलावर नरवाडे, भोपाल साबळे, सतीश शिकलगर, शरीफ शेख, मौला शेख, बादल शेख, इम्रान शेख यांनी केलं. या सरबताचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने घेतला व डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे मिरज शहरामध्ये नेहमी सामाजिक कार्य करत असल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसतं. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
पैगंबर जयंतीनिमित्त आज ईद मिलादची मिरवणूक निघाली. 2-3 दिवसापूर्वी पैगंबर जयंती झाली, परंतु मुस्लिम समाजाने एक चांगला निर्णय घेतला की गणपती उत्सव साजरा होत असताना, गणपती उत्सवाची मिरवणूक असताना त्यात ही मिरवणूक काढणं चुकीचं होईल. त्या दृष्टिकोनातून मुस्लिम समाजाने एक निर्णय घेतला की गणेश उत्सव झाल्यानंतर ईद ए मिलादची मिरवणूक निघायची आणि आज ईद ए मिलादची मिरवणूक निघाली. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना मी धन्यवाद या ठिकाणी देतो की आज शांततामय वातावरणामध्ये ईद ए मिलादची मिरवणूक संपन्न झाली, पार पडली. आणि आज या ईद ए मिलादच्या निमित्तानं डायमंड क्लबचे संस्थापक आमचे सहकारी शब्बीर शेख व त्यांच्या सर्व सहकार्यानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरबत वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला आमच्या नगरीचे माजी महापौर आमचे सहकारी मोहिनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक अत्तर नायकोडे, आनंदराव देवमाने, शिवाजी दुर्वे, राजू कांबळे, नरगिस मॅडम, हे सर्व खतीब साहेब, डॉक्टर जाहीद मुजावर साहेब, सर्व सभेवर प्रेम करणारे उपस्थित राहिली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि आजच्या आमच्या हस्ते सरबताचं वाटप सुरू झालेलं आहे. सर्व नागरिकांनी या सरबताचा लाभ घ्यावा असं डायमंड क्लबच्या वतीने विनंती करतो.
डायमंड स्पोर्ट्सच्या वतीनं ईद ए मिलादच्या ह्या अतिशय चांगल्या अशा कार्यक्रमासाठी आमचे मित्र शब्बीरभाई त्यांच्या असणाऱ्या सर्व सहकार्यांना मुन्नाभाई सांगितले, त्यांनी पण एक चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी सरबत वाटपाचा आज त्या कार्यक्रमाला येऊन महापालिकेचे माजी स्थायी समितीचे सभापती डॉक्टर महादेवांना कुरणे साहेब, विलासराव देसाई साहेब, त्याचबरोबर डॉक्टर संतोष म्हात्रे साहेब, अभिजित दादा हरगे, त्याचनंतर मुक्ताबाई रोहिले, या सर्वच मंडळी एकत्र आम्ही माजी नगरसेवक शिवादादा दुर्वे मी सगळ्यांनी आज या ठिकाणी येऊन एक शुभेच्छा द्यायचा चांगला एक कार्यक्रम आज झाला. आणि या निमित्तानं मी सर्वच आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.